कणकवली आचरा या राज्यमार्गावरील वरवडे सेंट उर्सुला हायस्कूल नजीकचं पूल जे होतं त्या पुलाचं बांधकाम सुरू असतानाच 18 आणि 19 मे रोजी मुसळधार पाऊस झाला आणि ह्या पावसामध्ये दुतर्फा या पुलाचा जो भराव होता तो भराव वाहून गेला आणि या पुलावरून असणारी वाहतूक जी आहे ती ठप्प झाली होती. आपण पाहतोय की हा रस्ता जो आहे तो कणकवलीवरून येतो आणि इकडं जर बघितलं आपण तर हाच रस्ता पुढे नंतर मग आचऱ्याकडे जातो. 18 आणि 19 मे रोजी जो मुसळधार पाऊस झाला त्या पावसामध्ये या पुलाच्या दोन्ही बाजूचा जो काय भराव होता तो सुद्धा गेला. त्याला पर्यायी रस्ता जो होता तो इथून काढलेला होता. आपण पाहतोय की पुलाचं काम चालू असल्यामुळे, पूल बांधकाम सुरू असल्यामुळे पर्यायी रस्ता नदीपात्रातून सुरू होता. या नदीपात्रातील भरावसुद्धा वाहून गेला होता आणि त्यामुळे साहजिकच आहे की पर्याय असलेली वाहतूक जी ठप्प झाली होती. त्यानंतर वाहन चालक, येथील पादचारी असतील म्हणा किंवा अन्य ग्रामस्थ, त्यांचा हा पूर्णपणे बघितलं तर 4 ते 6 किलोमीटरचा त्यांना वळसा पडत होता. त्यामुळे साहजिकच थोडासा रोष जो होता तो निर्माण झाला होता. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः या घटनेमध्ये लक्ष घातलं होतं, कारण वरवडे हे गाव पालकमंत्री नितेशजी राणे, माजी मुख्यमंत्री सध्या विद्यमान खासदार असलेले नारायण राणे यांचं गाव, त्यामुळे साहजिकच त्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घातलं. तात्काळ लक्ष घालत संबंधित ठेकेदाराला आणि PWDच्या कार्यकारी अभियंता, उपअभियंत्यांना सूचना दिल्या होत्या की काही झालं तरी शाळा सुरू व्हायच्या आधी या पुलावरनं वाहतूक सुरू होणं गरजेचं आहे. आणि आपण पाहतोय की आता या पुलावरनं तात्पुरती जी आहे ती वाहतूक सुरू झालेली आहे. आज तारीख आहे 10 जून. साधारणतः पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये ह्या रस्त्यावरून पाहिलं आपण तर अवजड वाहतूक जी आहे ते पूर्णतः अधिकृतपणे सुरू होण्याची शक्यता आहे. 15 जूनपासून जसा शासकीय आदेश आहे की 15 जूनपासून वाहतूक जी आहे, शाळा ज्या आहेत त्या सुरू होतील आणि त्यानंतर मग पूर्णतः या रस्त्यावरील रहदारी जी आहे ती वाढेल, वाहनांची वर्दळसुद्धा वाढेल. लगत आपण बघतोय की समोर दिसतंय ते सेंट उर्सुला हायस्कूल आहे आणि या हायस्कूलकडे स्कूल बसेस जाणाऱ्या असतील किंवा काय असतील यांची सोय होणं गरजेचं आहे. 9 जूनपासून येथील हायस्कूल जे आहे उर्सुला हायस्कूल सुरू झालेले आहे आणि त्या अनुषंगाने बघितलं आपण तर या पुलाच्या दुतर्फा बघतोय आपण, आता चालत जातोय तो भागसुद्धा या मुख्य पुलाच्या दोन्ही बाजूचा भराव आहे, तो भराव पूर्ण झालेला आहे. आपण पाहतोय की दुचाकी असतील म्हणा किंवा रिक्षा असतील म्हणा, चारचाकी असतील म्हणा किंवा अगदी डंपरसुद्धा या पुलावरनं ये जा करतायत दुतर्फा. आणि त्या अनुषंगाने आपण आज दिसून येतंय की या पुलावरनं वाहतूक जी आहे ती काही अंशी सध्या सुरू झालेली आहे. मात्र प्रत्यक्षात या पुलावरून ST वाहतूक असेल म्हणा किंवा अन्य अवजड वाहतूक जी आहे ती सुरू होण्यास अजून एक 2 ते 3 दिवसांचा अवधी लागेल असा अंदाज आहे. आपण बघतोय की ठेकेदारसुद्धा इथं दीपक दळवी जे आहेत ते सुद्धा या कामावरती पूर्ण स्वतः लक्ष ठेवून आहेत आणि आपण पाहतोय की या पुलाचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात असून वाहतुकीसाठी सज्ज असा हा पूल झालेला आहे आणि 1 ते 2 दिवसांमध्ये साधारणतः एक 12 किंवा 13 जूनपर्यंत या रस्त्यावरून अवजड वाहतूक, ST वाहतूक पूर्ण क्षमतेने सुरू होईल अशी सर्वांनाच अपेक्षा आहे. आपण पाहिलं की कणकवलीहून येताना आपण भराव जो आहे तो घातलेला आपल्याला दिसून आला. इथून वाहतूक जी आहे ते सुरू असलेली आपल्याला दिसून आली. त्यासोबतच आपण बघतोय आपण की आचऱ्याच्या दिशेनं, सेंट उर्सुलाच्या दिशेनं बघितलं आपण तर जो भराव घातलेला आहे तो आपणास बघायचा आहे. तिथं आपण जातोय आता आणि पूर्णतः भराव घालून झाल्यानंतर पुढची जी काय स्टेप असेल तो ठेकेदार घेतोय, पूर्णतः काळजी घेतोय की कुठलीही आणखीन कमतरता राहू नये. आपण पाहतोय की आता आचऱ्याच्या दिशेनं म्हणजे सेंट उर्सुलाच्या दिशेनं आपण बघितलं, सेंट उर्सुला स्कूलच्या हायस्कूलच्या दिशेनं इथं ह्या मुख्य पुलालगत जे संरक्षक भिंतीचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेला भराव जो आहे तो आपणास दिसतोय आणि याच्यावरूनच आपण बघतोय आपण की आता ही एक दुचाकी गेलेली आहे. ह्याच पद्धतीनं रिक्षा असतील म्हणा, फोर व्हीलर असतील म्हणा किंवा अगदीच डंपरसुद्धा या इथून सुरू झालेले आहेत. अर्थात हे डंपर जे असतील ते खाजगी नाही तर ह्या एजन्सीचे काम जे का चालू आहे त्यांचेच असतील, परंतु तुर्तास आपण बघितलं तरी अवजड वाहतुकीसाठी सुरू नसलेला हा पूल किंवा हा रस्ता, या पुलाचं काम पूर्णतः होण्यास काही महिन्यांचा कालावधी लागेल, परंतु तात्पुरती वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी ठेकेदारानं दक्षता घेतलेली आपणास दिसून येते आणि येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये या पुलावरून पूर्ण क्षमतेने वाहतूक सुरू होईल अशी अपेक्षा आहे. आपण काही काही वाहन चालकांशी सुद्धा बोललो आहोत, त्यानुसार त्यांनी पण सांगितलेलं आहे की 15 जूनपूर्वी येथील पुलावरून वाहतूक जी आहे ती सर्व प्रकारची सुरू व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली. तुम्ही आता आचरा कणकवली रोडवरील वरवडे सेंट उर्सुला नजीक जे पूल आहे त्याच्यावरनं आपण दुचाकी घेऊन जात आहे. भर पावसामध्ये बघितलं तर हे पुलाचं बांधकाम बंद पडलेलं होतं आणि आता शाळा सुरू व्हायला येतात 15 जून नंतर. काय वाटतंय, कधीपर्यंत पुलाची प्रत्यक्षात वाहतूक सुरू होईल?
जास्तीत जास्त या लोकांनी जास्तीत जास्त काम लवकर मेहनत करून शाळेतली मुलं त्यांना कुठल्याही प्रकारचा अडथळा या पुलावर होता कामा नये. आता शाळा सुरू होणार, शाळा सुरू झाल्यानंतर वाहतूक जर पूर्ववत झाली नसेल तर त्या मुलांना शाळेत येणं पर्यायी मार्ग असून तो त्यांना परवडणारा नाही आहे.
आता तुम्ही वाहतूक करता, तुम्हाला वाटतंय का की आता हे 1-2 दिवसामध्ये पुलावरून वाहतूक सुरू होईल?
तर हे वाहतूक सुरू होईल अशी माझी आशा वाटते की खरोखरच या 4 दिवसात वाहतूक सुरू होऊन शाळेत या मुलांना व्यवस्थित शाळेत जाता येणं आणि येणं हे अगदी सहज सुलभ होईल असं वाटतं.
आता आपण कणकवली आचरा रस्त्यावरील वरवडे नदीच्या पुलावरून आपण आपली फोर व्हीलर आणलेली आहे. पुलाचं काम पूर्ण झालेलं दिसतंय. दुतर्फा वाहतूक जी का आहे छोट्या वाहनांची, चारचाकी वाहनांची सुरू झाली आहे. प्रत्यक्षात या पुलावरनं कधीपर्यंत वाहतूक सुरू होईल असं आपणास वाटतंय?
नाही, काम चांगल्या प्रकारे केलं साहेबांनी. ज्या त्यांना सूचना केल्या त्याचे त्यांनी काटेकोरपणे पालन केलं. जे आपले पालकमंत्री आहेत निलेश राणे साहेब, त्यांनी स्वतः याच्यात लक्ष घालून त्यांना जातीनिशी काम करायला सांगितलं आणि ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर पण स्वतः इथे कामावर हजर आहेत. पाऊस एवढाच लवकर लागला असून पण त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि माझ्या मते 2-3 दिवसामध्ये व्यवस्थित वाहतूक सुरू चालू होईल. जे कुठे त्रुटी आहेत ते माझ्या मते ते कामं चांगल्या प्रकारे करतायत. जे खड्डे तिथे माती बिती टाकून JSB हतरून ते व्यवस्थित काम चांगल्या प्रकारे करतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे 4 दिवसात रस्ता चांगला क्लिअर होऊन जाईल, सगळी वाहतूक इथून सुरळीत होईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.